तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे एक एप्रिल आणि उद्यापासून जे आहे राज्यातील अवकाळी पावसाला सुरुवात होणार आहे. राज्यातील जे आहे उद्याच्याला बऱ्याचशा भागामध्ये आपल्याला जे आहे अवकाळी पावसाची जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया कोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्याला पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तर या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आज आहे एकतीस मार्च, तर आजसुद्धा जे आहे राज्यातील काही भागामध्ये पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळाली. जसे की बीड जिल्ह्यामधील काही भागामध्ये आपल्याला जे आहे आज दुपारनंतर पावसाची शक्यता त्या बीड जिल्ह्यामधील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आज दुपारनंतर बीड जिल्ह्यामध्ये पावसाची पाऊस झाला आहे काही भागामध्ये. तसेच जे आहे उद्याच्याला आहे एक एप्रिल, तर उद्याच्याला सुद्धा जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. उद्याच्याला आपल्याला उद्या सकाळच्या दरम्यान आपल्याला उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, जुन्नर, मनमाड, चाळीसगाव, सिल्लोड, चिखली आणि जे आहे जळगाव या भागामध्ये उद्याच्या दरम्यान उद्याच्याला जे आपला उद्या सकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे उद्या सकाळच्या दरम्यान. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या दुपारच्याला जे आहे राज्यातील पावसाचा जोर उद्या दुपारनंतर वाढण्यास सुरुवात होईल. तर उद्याच्याला दुपारनंतर जे आहे छत्रपती संभाजीनगर, जालना, सिल्लोड, चिखली, लोणार, तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो अहिल्यानगर, पैठण, तसेच जुन्नर, खेड, खोपली, पुणे, गोरेगाव आणि जे आहे चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, कोल्हापूर, सावंतवाडी, निपाणी या भागामध्ये जे आपल्याला शेतकरी मित्रांनो उद्याच्याला दुपारनंतर जे आहे या ठिकाणी जोरदार ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला उद्या दुपारच्या नंतर पावसाची हजेरी पाहायला मिळेल. तर उद्या दुपारनंतर जे आहे विदर्भातील अकोला, करंजा, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चिखली, लोणार, वाशिम, पुसद या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्याला दुपारच्या दरम्यान हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या सायंकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे उद्या सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता कोणत्या भागामध्ये राहणार आहे ते सुद्धा या ठिकाणी आपण हवामान अंदाज जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो जे आहे उद्याच्याला सायंकाळच्या दरम्यान जर पाहायचं म्हणलं तर उद्याच्याला जे आहे आपला सगळ्यात आधी आपण पाहूया मराठवाड्यातील. तर उद्याच्या ज्याला आहे सायंकाळच्या दरम्यान मराठवाड्यामध्ये आपल्याला जे आहे जसं की छत्रपती संभाजीनगरचा पूर्ण भाग, तसेच जालना, पैठण, संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये पावसाची हजेरी आपल्याला उद्याच्या दरम्यान उद्या सायंकाळच्या दरम्यान पाहायला मिळेल. तसेच जे आहे माजलगाव, केज, परळी, जामखेड, अहिल्यानगर, जे आहे श्रीरामपूर आणि जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्याला सायंकाळच्या दरम्यान आपलं जे आहे उद्या सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान पाथर्डी, भगूर, घोडेगाव, पैठण, गेवराई, बीड, माजलगाव, केज, तसेच जे आहे जामखेड, कळंब, या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान उद्या सायंकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे उद्या सायंकाळी पाच आणि सहाच्या दरम्यान. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्याच्याला सायंकाळच्या दरम्यान विदर्भातील जिल्ह्यामध्ये जर पाहायचं म्हणलं तर विदर्भातील लोणार, जितूर, हिंगोली, आपलं जे आहे वाशिम, करंजा, यवतमाळ, तसेच जे आहे वर्धा, अमरावती, आर्वी तसेच कोंढाली या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे उद्याच्याला दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, परभणी जिल्ह्यापर्यंत आपल्याला उद्याच्या दरम्यान पावसाची हजेरी पाहायला मिळेल. नांदेड भागामध्ये पावसाचा जोर कमी राहणार आहे, त्या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकते नांदेड. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये पाहायचं जर म्हणलं तर ना लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान उद्याच्याला सायंकाळ ते रात्रीच्या दरम्यान थोडाफार पावसाची शक्यता लातूर जा भागामध्ये सुद्धा पाहायला मिळणार आहे. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्याच्याला जे आहे आपल्याला छत्रपती संभाजीनगरचा भाग तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्हा, लोणार जिल्हा, नाशिक तसेच जे आहे जळगाव, जालना, अकोला, अमरावती आणि जे आहे रत्न कोकण भागामध्ये रत्नागिरी, सावंतवाडी, निपाणी या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान पावसाची जोरदार हजेरी या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि जे आहे तसंच सोलापूर भागामध्ये जर पाहायचं म्हणलं पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर भागामध्ये सुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो पावसाची शक्यता त्या भागामध्ये फक्त जे आहे आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस थोडाफार पाहायला मिळेल. फार काय मोठा पावसाची शक्यता सोलापूर भागामध्ये सुद्धा आपल्या ठिकाणी पाहायला दिस पाहायला मिळत नाही. फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्याला सायंकाळच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला सोलापूर आणि लातूर भागामध्ये पाहायला मिळेल आणि नांदेड भागामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे उद्याच्या दरम्यान जो पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे, उद्याच्याला सकाळच्या दरम्यान जर पाहायचं म्हणलं सकाळच्याला जे आहे उद्या सकाळच्या दरम्यान उत्तर महा महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, जळगाव या भागामध्ये आपल्याला जे आहे हलका ते मध्यम स्वरूपाचे रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल उद्या सकाळच्या दरम्यान. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या उद्या सायंकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे अहिल्यानगर, बीड जिल्हा, पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान पावसाची शक्यता राहील. पुणे जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान पुणे जि पुणे जिल्ह्यामधील खेड आणि जुन्नर या भागामध्ये पावसाचा जोर जास्त या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यानंतर जे आहे श्रीरामपूर आणि वैजापूर या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे अजून कोणत्या भागामध्ये तुम्हाला अंदाज जाणून घ्यायचा आहे खाली कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या भागामधील अंदाज तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर शेतकरी मित्रांनो खाली कमेंट करून नक्की सांगा. तर शेतकरी मित्रांनो जे आहे या ठिकाणी आपण उद्याचा हवामान अंदाज या ठिकाणी पाहिलेला आहे. उद्या सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे तर आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी सविस्तरपणे जाणून घेतलेला आहे. तर ती पुन्हा एकदा या ठिकाणी शेतकऱ्यांना सांगतो की उद्याच्याला जे पावसाची शक्यता राहणार आहे उद्या कोकण भागामध्ये तसेच मराठवाड्यातील काही भाग आणि उत्तर महाराष्ट्रातील काही भाग आणि विदर्भातील काही भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. जसं की या या जवळजवळ या आठ जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची हजेरी राहील. त्यामध्ये रत्नागिरी जिल्हा, नाशिक भाग, तसेच छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्हा आणि जे आहे अहिल्यानगर आणि परभणीपर्यंत पावसाची शक्यता राहील. त्यानंतर अकोला, अमरावती या भागामध्ये प पर्यंत पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, या भागापर्यंत आपल्याला जे आहे पुणे जिल्ह्यातील फक्त जे आहे जुन्नर, खेड या भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल उद्याच्या दरम्यान. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा होता उद्याचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यातील उद्यापासून राज्यामधील पावसाला सुरुवात होईल. म्हणजे आजच काही भागामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. आज बीड जिल्ह्यामधील काही भागामध्ये पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. उद्यासुद्धा बीड जिल्ह्यामध्ये आपल्याला उद्याच्याला सुद्धा दुपारनंतरच राज्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल. उद्या दुपारपासून ते जवळजवळ सायंकाळच्या दरम्यान बीड भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आपल्याला उद्याच्याला सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता जास्त राहील. म्हणजे सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्या दरम्यान जास्त पाहायला मिळणार आहे. म्हणजे उद्या दुपारनंतर जवळजवळ सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता राहील. त्यानंतर रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे पावसाचा जोर थोडा कमी कमी होईल. आणि उद्याच्याला जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो दोन तारखेदरम्यान दोन तारखेच्या दरम्यान आपल्याला जे आहे राज्यातील पावसाचा जोर आणखीन वाढेल. दोन तीन तारखेदरम्यान राज्यातील काही भागामध्ये आपल्याला गारपिटीची शक्यता पाहायला मिळेल. तीन तारखेदरम्यान राज्यामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. चार तारखेला सुद्धा जे आहे पावसाचा जोर जास्त पाहायला मिळेल. त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जवळजवळ जे आहे सात तारखेपर्यंत राज्यामधील पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्याचे दिवस राज्यातील काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळेल. परंतु दोन तारखेपासून जे आहे राज्यातील पावसाचा जोर आणखीन वाढणार आहे. उद्या दोन तारखेचा हवामान अंदाज आपण जे आहे पुढच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी पाहूया. आणि आपण जे आहे उद्याचा हवामान अंदाज या ठिकाणी उद्या आहे एक एप्रिल आणि उद्याचा हवामान अंदाज आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. आणि आज आहे एकतीस मार्च. तर आज शेतकरी मित्रांनो जे आहे आज राज्यातील जे आहे बीड जिल्हा तसेच अकोला भागामधील काही भागामध्ये आपल्याला जे आहे आज रात्री दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर अहिल्यानगर नगर जिल्ह्यामधील भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे काही भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला आज रात्री दरम्यान पाहायला मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा होता हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये सध्याचे वातावरण कसे आहे ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या भागामध्ये पाऊस झाला का ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला कोणत्या गावाचा, कोणत्या तालुक्याचा, कोणत्या जिल्ह्याचा अंदाज तुम्हाला जाणून घ्यायचा आहे ते सुद्धा खाली कमेंट करून तुमच्या जिल्ह्याचं, तालुक्याचं नाव नक्की कमेंट करा. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा होता हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, आमचे चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.